MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वाहन चालकांचा रास्ता रोको आंदोलन. मारेगाव. केंद्र सरकारने वाहन चालकांना वेठीस धरणारा कायदा पारित केला आहे. हा कायदा रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी वाहन चालक संघटनेच्या वतीने एकदिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. वणी यवतमाळ राज्यमार्गावरील करणवाडी फाट्याजवळ हा रस्ता रोखण्यात आला होता. या रास्ता रोकोमुळे या मार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प पडली होती. त्यानंतर वाहन चालकांनी तहसीलदार मारेगाव यांच्यामार्फत प्रधानमंत्री भारत सरकार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर बबलू शेख, बन्सी पाटील, संतोष कळसकर, बबन पाटील, ताहेर सय्यद, अनिल जांभूळकर, पवन निहारे, आकाश रंदाये, शंकर पाकमये, बालाजी इत्यादी गण उपस्थित होते. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
जो चालकांच्या विरोधात दोन हजार तेवीस न्यायसहित असा कायदा दहा लाख रुपये, दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये दंड हा जो मोदी सरकारने केलेला केंद्रामध्ये जो कायदा आहे हा चालकांच्या मानगुटीवर बसणारा कायदा असल्यामुळे पूर्ण आमच्या मारेगाव तालुक्यातले ड्रायव्हर संघटना एकत्र येऊन या कायद्याला हाणून पाडण्याकरता तीव्र स्वरूपाचा रस्ता रोको आंदोलन या करणवाडी फाट्यावर आम्ही केलेला आहे. आणि आमच्या आमचा सरकारला जबाब आहे, जिथपर्यंत हा कायदा मागे घेत नाही याच्यापेक्षा तीव्र आंदोलनाची तयारी आम्ही पुढे करणार. याचा सरकारने रोखठोक निर्णय घेऊन हा कायदा येत्या चार ते पाच महिन्यात मागे घेतलाच पाहिजे, नाहीतर आम्ही मुंबईच्या विधानसभेपर्यंत आणि दिल्लीच्या संसदेपर्यंत हे आंदोलन नेऊ अशी आम्ही गवाही देतो आणि इथेच थांबतो.
आपल्या ड्रायव्हर युनियनबद्दल किंवा हे जे मोदी सरकारनं जे काढलेला कानून कायदा आहे हा कायदा वापस घ्यावा. आपले गृहमंत्री जे आहे त्यांनी जे काढलेला कायदा आहे त्यांनी वापस घ्यावा. संसदेत पद्धतशीर बोलून या मंत्रिमंडळाचा आपल्या राष्ट्रपतीची सही घेऊन जे पारित केलेला कायदा आहे तो वापस घेण्यात यावा, याच्यासाठी आपलं हे आंदोलन होतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात सर्वसाधारणही माणूस पिळला जात आहे. जो ड्राईव्ह करते तो ड्रायव्हर आहे. मीच एक ड्रायव्हर नाही, अनेक इथं ड्रायव्हर आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो प्रायव्हेट चालवत आहे का चालवत आहे, घरगुती असेल तर त्याला सात लाखाचा दंड आणि दहा वर्षाचा कारावास हा योग्य नाही आहे बा. होऊ शकते गलतीनं कधी कधी कोणी येऊ शकते, त्याच्यात त्याचा ॲक्सिडेंट होऊ शकते, पण तरी पण या याच्यावर काहीतरी नियोजन करून कायदा सुधारणा करण्यात यावं, बस याच्यासाठी हे आंदोलन होतं.
ड्रायव्हर बंधू एकत्र झालेले आहो, कारण की याच्यामध्ये सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची कारवाई ते याच्यात कसं होणार का त्याच्या टू व्हीलरवाला असो, थ्री व्हीलरवाला असो, फोर व्हीलरवाला असो का दहा चक्कीवाला असो, यांनी समजून घ्या पाच आणि सात हजार रुपयाची ड्युटी करणारा माणूस सात लाख रुपये कुठून भरणार? आणि एक विषय असा का सात लाख रुपये जर त्याच्यापाशी असते तर ते कशाला ड्रायव्हरकी केला असता? सात आणि आठ हजार रुपये महिन्यासाठी ते लोकांची गाडी कशाला चालवलं, कोणा कोणाची गुलामी कशाला केला असतं? तर ह्या जे गुन्हा दाखल केला करत आहे नी हे जे नियम लागू करताय ते माघार का घ्याव? हे हात जोडून नम्र विनंती आहे मोदी सरकारला, अमित शहाला. आज समजून घ्या, अमित शहा मोदी आहे, जर ड्रायव्हर त्यांच्या गाडीवर जाणार ते भोसडीचे स्वतः चालवण का? का यांनी स्वतः गाड्या चालवण का? ह्या लॉकडाऊन लागला होता, कोरोना आला होता, त्यावेळी कोण काम आलं? ड्रायव्हर. ड्रायव्हर जर गेला नसता तर किती जणांच्या लाशा दिसल्या असत्या. ड्रायव्हर होता ते स्वतःची, त्यालाही परिवार लागू आहे, त्यालाही लहान लहान छोटे छोटे मुलं आहे का वाणीवर सगळं, आणि ते आपलं परिवार सोडून ते ॲम्ब्युलन्सवरचा ड्रायव्हर असो, पोलीस प्रशासनाचा असो, तहसीलदार साहेबाचा असो का कोणाचाही असो, ते बिचारा आपलं न काळजी घेता गाडीवर जायचं आणि सगळं संकट मोकळं केलं आणि केलं त्यानं. आणि हे आता नवीन नियम काढलं, नवीन कायदा लागू करताय, हे कशामुळे काय हे गलत? आम्ही हा विरोध करणार. जवरी आम्हाला लेखित मिळणार नाही तेव्हापर्यंत आम्ही विरोध करणार, कोणाच्या गाडीवर जाणार नाही. आणि आम्ही आम्ही पूर्ण जण भाकर खाऊ, तेल मिठानं खाऊ, नाही तर उपाशी झोपू, पण गाडीवर जाणार नाही. मालकाला काय इन्शुरन्सचे पैसे मिळते, ड्रायव्हरला इन्शुरन्स मिळते का? मग कोणता मोटार मालक त्याचा इन्शुरन्स काढून देते का? का त्याचे परिवार का माती भुकणार का? हा विषय आहे. हा मोदी सरकारने आणि अमित शहानं पूर्ण विचार करून गुन्हा दाखल करायला पाहिजे. याच्यावर पूर्ण अंमल नाही तर तुमच्यावर सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा हे देणार म्हणते. समजून घ्या, माझ्या हातानं अपघात झालं आणि मी गाडी घेऊन थांबलो, हा मी त्याला दवाखान्यात न्यायचे प्रयत्न केले, पण लोक जनता हे मला पहिले मारत, त्या त्याला दवाखान्यात न्यायच्या पहिले मला दवाखान्यात न्यावं लागेल. हा मग याच्यावर तुम्ही कानून करा ना का ड्रायव्हरला कोणी हात लावणार नाही. हा ड्रायव्हरला.